हे बघा, जरांगे हा बिनडोके, म्हणजे त्यांनी मोर्चे काढले, त्यांनी आंदोलन केलं, म्हणजे त्याला सगळे लायसन दिलेत. त्यांनी कुणाला शिव्या द्यायच्या, या मोर्चाचे आयोजक असतील, मोर्चाचं मोर्चामध्ये सहभाग घेणाऱ्या लोकांवर गरळ ओकण्याचं काम तो सातत्यानं करतो. आता कालचा मोर्चा हा लाखोचा मोर्चा आहे. खरं तर Manoj जरांगेच्या बुडाला त्याच्यामुळे आग लागली असेल आणि राज्य सरकारला सुद्धा कळून चुकलं असेल, ज्या भागातील आणि नागपुरातील स्वतः मुख्यमंत्री तिथून प्रतिनिधित्व करतात त्या मुख्यमंत्र्याला सुद्धा आता कळलं असेल की आता ओबीसी खरंच जागा झालाय. कारण की नागपूरमध्ये इतके लोक लाखोच्या संख्येने येणं अपेक्षित नव्हतं आम्हाला, परंतु लाखोचा जनसमुदाय एकवटला आणि ओबीसीचं अस्तित्व टिकवण्यासाठी आता ओबीसीनं मनात घेतलंय की आता इथून पुढे करूया मोरोची लढाई. जर कोणी ओबीसीच्या वाटाला जात असेल, जर राज्य सरकार ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसत असेल तर आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. त्याच परिस्थितीनुसार काल लाखोचा जनसमुदाय त्या मोर्चामध्ये सहभागी झाला आणि बिंडोक असणारा जरांगे वडेट्टीवार साहेबांवर कुठेतरी टीकास्त्र सोडण्याचं काम करतोय. परंतु वडेट्टीवाराच्या केसाची बी जरांगेला बरोबरी नाही, कारण की वडेट्टीवार खूप महान नेते, मोठे नेते. वडेट्टीवार विरोधी पक्ष नेते राहिले, मंत्री अनेक वेळा राहिले आणि गेल्या अनेक वर्षापासून त्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एका विधानसभा मतदारसंघामध्ये ते विधानसभेचं प्रतिनिधित्व करताय. जरांगे कोण आहे? आंतरवालीत वाकडा तिकडे होऊन पडतो, त्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये वाकडा हो तिकडे होऊन पडतो, याला शिव्या दी त्याला शिव्या दी, याच्या तोंडात खरं तर त्याला कुमट शेंगदाण्याची चव माहितीये, कुत्र्याच्या विष्ठेची सुद्धा चव माहितीये. म्हणजे ते सांगतो असं त्याच्यापेक्षा बेकार आहे. म्हणजे त्यांनी काय काय चव घेतल्यात का काय अशी परिचित तो स्वतःच बोलतो. म्हणजे तो फार त्याच्या तोंडात शेणाच्या पुढच्या गोष्टी निघतात. इतका अतिशय गलिच्छ आंदोलक मी आयुष्यात पाहिला नाही, इथून सुद्धा इथून पुढे सुद्धा पाहायला मिळणार नाही. कारण प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिला, आपले हक्क मिळवण्यासाठी, आपले हक्क वाचवण्यासाठी आंदोलन करता येतं. आता तुमच्या तुम्हाला काहीतरी मिळवण्यासाठी तुम्ही आंदोलन करता, आम्ही आमचे हक्क वाचवण्यासाठी करतोय. तर मग तुम्ही लोकशाही मार्गाने, संविधानिक मार्गाने आणि आदराने एकमेकाला बोललं पाहिजे. प्रत्येकाला अधिकार आहे, न्यायालयीन लढाई लढण्याचा अधिकार आहे, रस्त्यावरील लढाई लढण्याचा अधिकार आहे. परंतु हा बालिश आणि बिंडोक जरांगे उठलं सुटलं, कोणी आंदोलन करलं त्याच्या विरोधात बोलून, कोणी जर ओबीसीच्या बाजून बोलत त्याच्या विरोधात बोलून, आणि याच्या आंदोलनाला याच्या मंचावर अनेक मराठा नेते, अनेक आमदार येतात, भेटी देतात, पाठिंबे देतात, याच्या मंचावर येऊन याला रसद देतात, याला करोडो रुपये, लाखो रुपये देण्याचं काम इथं आमदार, खासदार, मंत्री करतात. त्यावेळी मग आम्ही का बोललो नाही पाहिजे? म्हणजे यांना खर तर या राज्यामध्ये, देशामध्ये लोकशाहीनं चालणारा देश आणि राज्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चाललेलं आहे. परंतु जरांगेला संविधान मान्यच नाही, जरांगेला निजामाचं गॅजेट मान्य, कारण की जरांगेला हुकुमशाही सारखं वागायची सवय लागली. परंतु हे राज्य बाबासाहेबांच्या संविधानावर चालतं. हे काय जरांगेशाही नाही इथं, किंवा मोगलशाही नाही, किंवा निजामशाही नाही. त्यामुळे जरांगेने जास्त वटवट करू नये. तुला काय करायचं तर न्यायालयीन लढाईत लढ, तुला काय कराय लढायचंय तर लोकशाही मार्गाने लढ, संविधानिक मार्गाने लढ, जशा तसं उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहोत.